rahuri तालुक्यातील rahuri फॅक्टरी परीसरात श्रीरामपूर रोडवर असलेल्या न्यू इंग्लिश स्कूलच्या पाटाजवळ एसटी बस व दुचाकीचा अपघात होऊन दुचाकीवरील 48 वर्षीय इसम मृत्यू झाल्याची घटना दिनांक 11 जून रोजी रात्रीच्या सुमारास घडली. अकलूजवरून श्रीरामपूरकडे जाणारी MH 14 BT 3742 क्रमांकाची एसटी बस व MH 17 DF 7665 या दुचाकीचा दिनांक 11 जून 2025 रोजी रात्री 7:30 वाजेदरम्यान rahuri फॅक्टरी परिसरातील न्यू इंग्लिश स्कूलच्या पाटाजवळ समोरासमोर जोराची धडक झाली. या धडकेत rahuri तालुक्यातील कोपरे येथील रहिवासी असलेले रामेश्वर कांतीलाल जगताप, वय 48 वर्ष, यांना गंभीर मार लागला. यावेळी वैष्णवी चौक परिसरातील संत शांताराम मोरे, ठोंबरे सर, मयूर मोरे, मनोज तांबे, संभाजी शिंदे, सूरज गागरे, बाळासाहेब तांबे यांनी तातडीने धाव घेत जखमी अवस्थेत असलेल्या जगताप यांना रवी देवगिरे यांच्या रुग्णवाहिकेतून रुग्णालयात नेले. मात्र वैद्यकीय सूत्रांनी रामेश्वर जगताप यांना मृत म्हणून घोषित केले. घटनास्थळी शांताराम मोरे, हॉटेल श्रद्धाचे ठोंबरे बंधू, मयूर मोरे, मनोज तांबे, संभाजी शिंदे, योगेश शिंदे, सूरज गागरे, बाळासाहेब तांबे यांनी मदतकार्य केले. यानंतर rahuri ग्रामीण रुग्णालयात रामेश्वर जगताप यांच्या मृतदेहावर शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. मयत रामेश्वर जगताप यांच्या पश्चात पत्नी, आई, दोन मुले, भाऊ, भावजय असा मोठा परिवार आहे. या घटनेने कोपरे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. या घटनेबाबत rahuri पोलीस ठाण्यात अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रतिनिधी RR Jadhav, rahuri.